शेतकरी मित्रांनो नमस्ते. रासायनिक खत सेरीज क्रमांकामध्ये व्हिडिओ क्रमांक छत्तीस हा आपण पाहतोय. पस्तीस व्हिडिओ ऑलरेडी रासायनिक खतांवरती झालेले आहेत आणि इतर सर्व पिकांवरती म्हणजे ऊस, केळी, द्राक्ष, डाळिंब, papai, शेवगा, सोयाबीन, भुईमुग या सगळ्या पिकांवरती ऑलरेडी आपले चारशेहून अधिक व्हिडिओज आहेत. यूट्यूबवरती ऊर्जा इंडस्ट्रीज सर्च केल्यानंतर आपल्याला लक्षात येईल. आता या व्हिडिओत आपल्याला पाहायचं आहे की सुफला पंधरा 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 आणखी एकोणीस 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 या दोन खतामधला मुख्यतः फरक. चला तर मग शेतकरी बंधूंनो जाणून घेऊया आपण या व्हिडिओमध्ये सुफला पंधरा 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 आणि एकोणीस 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 या दोन खतामधील फरक. शेतकरी बंधूंनो नमस्कार. ऊर्जा इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहोत. आता आपण पाहतोय की पंधरा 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 आणखी एकोणीस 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 ही दोन खतं कशा प्रकारे काम करतात आणि यांचं प्रमाण नेमकं किती वापरायचं आहे. खरं तर याच्यामध्ये जर आपण पाहायला गेलो तर जवळजवळ समान प्रमाण आहे, फक्त ह्याच्यापेक्षा चार चार टक्के ह्याच्यामध्ये घटक सगळेच जास्त आहेत. आता जास्त करून आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेलो तर ही अशी मिश्र खतं जास्त वापरली जातात किंवा बऱ्याच एरियामध्ये आता हे जे काही मिश्र खतांचे कारखाने आहेत, मिश्र खतांचे कारखाने जे सहकारी संघ असतात स्पेशली त्यांच्याकडून जास्त बनवले जातात किंवा आपल्या आर सी एफ असेल म्हणजे राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स किंवा आपली जुवारी कंपनी असेल, या सगळ्या कंपन्यांसुद्धा एकोण एकोणीस आणि पंधरा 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 हे खत तयार करून विकतातच. तर हे तयार करताना सुद्धा युरिया, डीएपी, पोटॅश यांचाच वापर केला जातो, फक्त प्रमाण त्यांचं खालीवर घेतलं जातं आणि हे इक्विव्हलंट प्रमाण करून शेतकरी बंधूंना वितरित केलं जातं. तर शेतकरी बंधूंनो साहजिकच ह्याच्यापेक्षा चार टक्के याच्यामध्ये घटक जास्त आहे, तर ह्याच्यापेक्षा एक तीनशे चारशे रुपयानं एकोण एकोणीस खत पंधरा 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 पेक्षा महाग असणार आहे. हे तर ओघानंच आलं. आता याच्यामध्ये आपण पाहूया की पन्नास किलोच्या बॅग पाठीमागं एन पी के याचं प्रमाण किती येणार आहे तर सात पॉईंट पाच, सात पॉईंट पाच आणखी सात पॉईंट पाच, साडेसात किलो एवढं याच्यामध्ये नत्र म्हणजे एन पी आणि के प्रत्येकी साडेसात साडेसात किलो. आणि एकोणीस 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 मध्ये जर आपण पाहायला गेलं तर नऊ दोन्ही अठरा आणि एकोणीस म्हणजे नऊ पॉईंट फाईव्ह के जी, इथं पण नऊ पॉईंट फाईव्ह के जी आहे आणि इथं पण नऊ पॉईंट फाईव्ह के जी आहे, म्हणजे साडेसात पेक्षा इथं कितीनं जास्त आला साडेआठ आणि साडेनऊ, दोन किलो किंवा दोन टक्के किंवा दोन किलो एवढा ह्याच्यामध्ये हा इथं जर पंधरा पंधरा आहे तर एकोण एकोणीस एकोणीस म्हणजे ऑलरेडी चार टक्के याच्यामध्ये घटक जास्त आहे, प्लस याच्यामध्ये साडेसात किलो पोटॅश येण्यापेक्षा तुम्हाला इथं साडेनऊ किलो पोटॅश सॉरी एक हा एन पी आणि के या तिघांचं घटक मिश्रण आलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला असं गरज नाही की समजा मी सुफला पंधरा पंधराची दोन पोती घेतोय आणि एकोण एकोणीसशे दोन घेतोय, चालू शकतं, परंतु पंधरा पंधरा घेण्यापेक्षा एकोण एकोणीसच घेतलं तर काय वाईट आहे, काय चार टक्क्यानं प्रमाण जरी जास्त झालं तरी सुद्धा उलट चांगलंच आहे ना, तेवढा जास्त रिझल्ट जास्त इफेक्ट हा खत दाखवणार आहे. आता ह्याच्यामध्ये काय राहिलं तर इनग्रेडियंट म्हणजे त्या कंपन्या हे खत तयार करायला काय रॉ मटेरियल वापरतात आणि काय फिलर मटेरियल वापरतात. म्हणजे काय आहे, एकोणीस दोन्ही अडतीस एकोणीस त्रिक असं जे काही गणित येईल त्याच्या व्यतिरिक्त जो घटक असतो तो फिलर मटेरियल असतो. फिलर मटेरियल म्हणजे काय, समजा ते जिप्समवरती प्रक्रिया केलेली असेल किंवा अन्य कुठलीही खत आहे की ज्याच्यावरती प्रक्रिया करून त्याच्यामधला हा घटक प्रमाण संतुलित ठेवून राहिलेला घटक हा फिलर मटेरियल असतो. त्यामुळे दोघांच्या पण ऍक्शन हे क्विक ऍक्शन आहे. फक्त ह्याच्यापेक्षा समजा एखाद्या रानात आपण पंधरा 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 दोन पोती टाकलं आणि एखाद्या रानात एकोण एकोण एकोणीस दोन पोती टाकलं तर रिझल्ट कशाचा जास्त येईल, तर साहजिकच या एकोणीस एकोणीस एकोणीसचा. समजा जर त्या शेतात ह्याचा रिझल्ट न जास्त येता ह्याचा जर जास्त आला तर समजून चालायचं की कुठंतरी गडबड आहे ह्याच्यामध्ये, कारण ह्याचा रिझल्ट तुम्हाला जास्त आहे. म्हणजे प्रमाण कमी असून सुद्धा रिझल्ट जर जास्त दाखवत असेल तर मग ते तेवढं आपण जाणून घ्यायचं. किंवा कुठलंही खत घ्या, शेणखत जेवढं जास्त तेवढं ह्या कुठल्याही खताची उपलब्धी जास्त, कारण कुठलंही खत हे ह्या सूक्ष्म जीवांनी त्याचं रूपांतर जोपर्यंत जैविक फॉर्मॅटमध्ये येत नाही तोपर्यंत कुठलंही पीक पिकाच्या मुळीला खेचता येत नाही. कारण का लक्षात घ्या, वनस्पती सजीव आहे, त्याची मुळी सजीव आहे, आपण सजीव आहे, मुळांच्या संपर्कात जे काही जीवाणू असतात ते जीवाणू पण सजीव आहेत. त्यामुळे किती हे रासायनिक खत आपण टाकून दिलं तर शेवटी त्याचं सेंद्रिय फॉर्म्युलेशन झाल्याशिवाय तो खत किंवा ते घटक पिकाला उपलब्ध होऊ शकत नाही. त्यामुळं जे काही आपल्या वाडवडिलांनी आपल्याला सांगितलेलं आहे की एवढी शेणखत पाहिजे, एवढी सेंद्रिय खतं पाहिजेत, आज रोजी आपलं काय झालंय, आपण केवळ आपल्याला पैशाच्या हव्यासापोटी आपण फक्त रासायनिक खतच टाकतोय. शेणखत जवळजवळ ऐंशी टक्के शेतकऱ्यांच्याकडे अवेलेबलच नाही आहे. ठीक आहे, समजा शेणखत अवेलेबल नसेल तर ताक किंवा दहीच्या यांचा वापर करा, मळी असेल ते जी काही सेंद्रिय मटेरियल आहे त्या सेंद्रिय खतांविषयी सुद्धा ऑलरेडी आपण व्हिडिओ दिलेले आहेत. म्हणजे एखाद्याला असं वाटेल की तुम्ही या कंपन्यांची शिफारसी करताय, तुम्हाला रासायनिक खत खतामुळे तुम्ही जमिनी खराब करताय तसं. शेतकरी बंधूंनो, तसं नाही आहे. आम्ही सेंद्रिय खतांवरती सुद्धा व्हिडिओ बनवले. हा छत्तीसावा क्रमांकाचा व्हिडिओ आहे. रासायनिक खतांच्या व्हिडिओसोबतच सायमल्टेनियसली सेंद्रिय खतांचे व्हिडिओ बनवले आहेत. आम्हाला उलट सेंद्रिय खत जेवढं तुम्ही वापराल तेवढं चांगलंच आहे, कारण मी स्वतः शेतकऱ्याचा मुलगा आहे. त्यामुळे माझी जमीन जिवंत राहून मी जे काही उत्पादन काढेल तेच माझ्या दृष्टीनं योग्य आहे. असं नाही की मी जमीन खराब करून मला उत्पादन पाहिजे. त्यामुळं गांडूळ खतावरती सुद्धा आमचे व्हिडिओ आहेत. तुम्ही यूट्यूबवरती ऊर्जा इंडस्ट्रीज सर्च करा, म्हणजे जमीन जिवंत ठेवून कसं उत्पादन काढायचं या संदर्भात आपण इथं माहिती घेतो आहोत. दुसरा मुद्दा शेतकरी बंधूंनो, समजा जर ह्याची तुम्हाला तीन पोती वापरायची आहे तर समजा ह्याच्यासोबत मध्ये एखादा पोतं याचा वापरला तरी सुद्धा तुम्ही चालेल, किंवा ह्याची जर तीन पोती तुम्ही वापरणार असाल तर ह्याचं एकही पोतं नाही वापरलं तरी सुद्धा तुम्हाला चालू शकतं. कारण का ह्याच्यामध्ये घटक ऑलरेडी ह्याच्यापेक्षा जास्त आहे, ह्याच्यात घटक कमी आहे, त्यामुळे ह्या शिफारसी आहेत. शेतकरी बंधूंनो, याहूनही अधिक चांगली माहिती आपल्याला हवी असेल तर आमचं चॅनेल ऊर्जा इंडस्ट्रीजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र आपण नक्की करावं. अशाच व्हिडिओ सिरीज आम्ही आपल्याला ह्याच्या पुढे देखील ड्रोनमध्ये ड्रोन सिरीज असतील, तणनाशक सिरीज असतील, पाणी सिरीज असेल, जमीन सिरीज असेल, सगळ्या गोष्टी नक्कीच अवेलेबल करणार आहोत. आणि ही खतं कुठल्याही पिकाला आपण वापरू शकता, फक्त त्याचं प्रमाण सांगायचा आम्ही या व्हिडिओत प्रयत्न केलेला आहे. आमच्या या प्रयत्नांना आपण दाद द्यावी आणि आमचं चॅनेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं. नमस्ते.